गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत, मज्जेतच म्हणावं लागेल, कारण की माहिती आहे का, आत्ताच उठली मी. आता 8 वाजले, 8 वाजून गेले, आत्ताच उठली मी, कारण की माझा पाय खूप दुखत आहे, खूप दुखत आहे. कारण की पाय असा दुखत आहे ना की काल माझा पाय आहे ना त्या पायरीहून खालीवर पडला थोडासा आणि खूप सुजला, म्हणजे लचकला. ठणक आहे त्याच्यामध्ये खूप. गोळी वगैरे घेतली मी. आता रुईचे पानं आणले आणि शेकला तो पाय. तुम्हाला दाखवते मी पाय किती सुजला तो. थोडासा फक्त असा खालती वरती पडला पाय जरासा मागं पुढे, तर लगेच लचक पडली पायाला. आणि ते पण त्या याच्यावर पौचामध्ये काही ना काही, काही ना काही किरकिरी किरकिरी पायाच्या हातापायाच्या मागं सुरूच असते. कायच करा, किती जपा हातापायाले, काहीतरी लागतेच. आता हे घरचं काम सुरू म्हटल्यावर काही ना काही तर लागणारच, किती जपवलं तरी. हे बघा, याला रुईचे पानं आहेत ना, याला थोडीशी बांब लावली मी असे, असे गरम गरम रुईच्या पानानं शेकलं की थोडीशी सुजन वगैरे कमी होते आणि ठणक पण थोडी कमी होते, म्हणजे जास्त ठणकत नाही पाय. हे पानं आणून ठेवले आहेत, खूप सारे पानं आणून ठेवले, 4-5. आणि हे धुवायचे नाही कधीच पानं, तसेच पानं ते कापडाने त्याच्यावर धूळ वगैरे पुसायची, नंतर मग असे शेकून घ्यायचे. त्याला बामही लावलंच चालते, मोहरीचं तेल लावलंच चालते, किंवा बजरंग लेप लावला तरी चालते, पण हे पानानं शेकलं तर बरं वाटतं थोडं. हे बघा आता सुजन खूप कमी, हा आता कमी तर होणारच. तर बांधून घेते मी थोडंसं.
जाऊ घालून द्या मग. काय रे रुंदी करणं मामा ते किती हळद लावती, बाम लावती उलटी.
बाम लावली ना, बामही लावली.
आता हे बांधून घेते मी थोडा वेळ. पाय थोडा पडला. जुनीच पट्टी आहे घरची. <laughs> फोन हातात ठेवला तर लोकांना पाहू. हे बघा, पाय बांधून घेतला आता मी.
जुन्या पट्टीनं.
आता बघू सुजन कधी उतरते पायाची. चला तर मग छोटासा ब्लॉग बघत राहा आणि लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. बाय.